नमस्ते, दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची ठळक घडामोडी.
केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच की ज्यांना राज्यस्तरीय विविध आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित केलेलं होतं, अशा सरपंचाची एक निर्घृण, एक कर्तव्यदक्ष सरपंचाची निर्घृण हत्या झाली आणि या हत्येच्या निषेधार्थ अखिल भारतीय सरपंच परिषदेचे राज्याचे अध्यक्ष जयंत पाटील कुर्डुकर यांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण राज्यातील 28,000 ग्रामपंचायती एक दिवस लाक्षणिक बंद करण्यात आलेला आहे. तरी आमच्या अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं विविध मागण्या आज आम्ही राज्य शासनाकडे केलेल्या आहेत की सरपंचांना एक विम्याचं कवच द्यावं, सरपंचाच्या न्याय हक्कासाठी एक कायदा बनवावा की जेणेकरून इथून पुढच्या काळात अशा पद्धतीचं सरपंचावरती हल्ले होणार नाहीत आणि सरपंचावर कोण मारहाणीसारखा प्रकार कोण धाडस करणार नाही. आणि मस्साजोगमध्ये या आदर्श सरपंचाचा एक स्मारक उभा केलं पाहिजे आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरीवर मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेलं पाहिजे. आणि अशाच पद्धतीनं जर राज्यातील जे जे सरपंच अतिशय आपला जीवाची बाजी लावून काम करतात, अशा सर्व सरपंचांना येणाऱ्या अडीअडचणी संदर्भात राज्य शासनानं ग्रामसभेच्या वेळेला सुद्धा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आदेश द्यावेत की प्रत्येक ग्रामसभेला की एक पोलीस अधिकारी त्या ठिकाणी संरक्षणासाठी पाठवावा. त्याचबरोबर सरपंचासाठी संपूर्ण राज्यातील सरपंचांना विमा संरक्षणाचं कवच द्यावं आणि त्याचबरोबर सरपंचांना एक वेगळ्या पद्धतीचा दर्जा देण्यासंदर्भात राज्य शासनानं योग्य ती पावलं उचलावीत म्हणून आज संपूर्ण राज्यभरामध्ये एक दिवसामध्ये ग्रामपंचायती बंद ठेवून आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे. आणि संतोष देशमुख यांना लवकर, सरपंच देशमुखांच्या मारेकरांना तात्काळ फाशीची शिक्षा झाली पाहिजे. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून राज्य शासनानं प्रामुख्यानं गांभीर्यानं हा विषय लक्षात घेऊन लवकरात लवकर संतोष देशमुख यांना न्याय द्यावा या मागणीसाठी आम्ही आज बंद पुकारलेला आहे.